मराठा आरक्षणावर सरकारनं दाखल केलेल्या पुनर्विचार याचिकेवर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. सुप्रीम कोर्टाने ही तारीख दिली आहे. सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका स्वीकारली आहे अशी माहिती याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिलेली आहे. मराठा आरक्षणावर आताची ही फार मोठी बातमी. सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका स्वीकारलेली आहे. यावरची सुनावणी आता चोवीस जानेवारीला होणार आहे अशी माहिती याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भातली आताची एक फार महत्त्वाची बातमी. याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी ही माहिती दिलेली आहे. सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका स्वीकारलेली आहे आणि या याचिकेवर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे.
क्युरिटी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरिटी पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेली नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेली आहे. यामुळे मला विश्वास आहे, लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
या संदर्भात अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका स्वीकारणं किती महत्त्वाची आहे ही बाब?
हेमल, अगदी खरं आहे. याच महिन्याच्या सुरुवातीला सुप्रीम कोर्टाने क्युरिटी याचिका दाखल करून घेतली होती आणि त्यावर प्राथमिक सुनावणी झाली होती. मात्र त्यावेळेस कुठलाही निकाल दिला नव्हता. त्यानंतर आज कोर्टाने एक ऑर्डर केलेली आहे, त्यामध्ये येत्या चोवीस जानेवारीला ही सुनावणी ठेवण्यात आली आहे. कदाचित येत्या चोवीस जानेवारीला क्युरेटिव्ह पेटिशन बाबत निकाल सुद्धा लागू शकतो आणि अशा पद्धतीची माहिती विनोद पाटील यांनी दिली आहे. त्यामुळे निश्चितपणे मराठा आरक्षणासाठी अत्यंत महत्वाची बातमी ही आपल्याला म्हणावं लागेल. जर चोवीस तारखेला हा निकाल लागला आणि क्युरेटिव्ह पिटिशन राज्य सरकारच्या बाजूला लागली तर निश्चितपणे मराठा समाजाचा आरक्षणाचा मार्ग मोकळा होणार आहे. हेमाली.
हम्म. धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. सुप्रीम कोर्टानं पुनर्विचार याचिका स्वीकारलेली आहे आणि त्यामुळे सरकारला एक मोठा दिलासा मिळाला आहे असं म्हणता येईल. तसंच चोवीस जानेवारी नंतर चोवीस जानेवारीला याबद्दलची सुनावणी आहे आणि लवकरच त्याबद्दलचा निकालही येऊ शकतो अशी आशा व्यक्त करण्यात आलेली आहे. मराठा आरक्षणासंदर्भात या क्षणाची सर्वात मोठी बातमी आहे. पुनर्विचार याचिका मराठा आरक्षणासंदर्भातली सुप्रीम कोर्टानं स्वीकारलेली आहे, त्यामुळे सरकारला मोठा दिलासा मिळालेला आहे. तर या पुनर्विचार याचिकेवर चोवीस जानेवारीला सुनावणी होणार आहे. या संदर्भातली माहिती याचिकाकर्ते विनोद पाटील यांनी दिलेली आहे.
क्युरिटी संदर्भात माननीय सर्वोच्च न्यायालयाने आज भाष्य केलेलं आहे. येत्या चोवीस जानेवारी रोजी सुप्रीम कोर्टाने परत एकदा सुनावणीसाठी क्युरिटी पिटिशन ठेवलेली आहे. याचा अर्थ असा की क्युरिटी पिटिशन सुप्रीम कोर्टाने नाकारलेले नाही, तर सुप्रीम कोर्टाने स्वीकारलेली आहे. यामुळे मला विश्वास आहे लवकरात लवकर याच्यामध्ये सुनावणी होईल व मराठा समाजाला हक्काचं आरक्षण मिळेल.
दरम्यान याच संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया आमचे प्रतिनिधी विशाल करोळे यांच्याकडून. विशाल, पुनर्विचार याचिका सुप्रीम कोर्टानं स्वीकारल्यामुळे राज्य सरकारला मोठा दिलासा मिळाला असं म्हणता येईल का? कारण एकीकडे मराठा आंदोलन सुद्धा तीव्र होताना दिसतं आहे. आज निर्णायक सभा आहे जरांगे पाटलांची. या सगळ्या घडामोडींच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची गोष्ट मानता येते. सरकारसाठी हा मोठा दिलासा म्हणता येईल का?
अगदी खरं आहे. सुप्रीम कोर्टाला राज्य सरकारनं विनंती केली होती. विनोद पाटील जे पहिलेपासून याचिका करतायत त्यांनीही विनंती केली होती आणि क्युरेटिव्ह पिटिशनवर सुनावणी घ्यावी आणि मराठा आरक्षणासंबंधात गेल्या वेळेस जे पुरावे मांडले होते त्यानुसार आरक्षण फेटाळलं होतं, मात्र ज्या काही चुका झाल्या त्या आता पुन्हा होणार नाही असं राज्य सरकारनं सांगितलं होतं आणि त्यामुळे क्युरेटिव्ह पिटिशन करण्यात आली होती आणि आता चोवीस तारखेला आता यावर सुनावणी आहे. आणि महत्वाचं म्हणजे चार जजच्या बेंच समोर ही सुनावणी असणार आहे. त्यात मुख्य चीफ जस्टिस सुद्धा असणार आहे, त्याचबरोबर जस्टिस संजय कृष्ण कौल सुद्धा असणार आहे, जस्टिस संजय खन्ना आणि जस्टिस बी आर गवई असं चार जणांचं हे बेंच असणार आहे आणि त्यांच्या पुढे ही सगळी सुनावणी असणार आहे. खरं तर राज्य सरकारला एक संधी म्हणावी लागेल. राज्य सरकारनं सुद्धा वेळ मागून घेतलेली होती आणि मागासवर्ग आयोगाचा जो अहवाल आहे, गेल्या वेळेस ज्या चुका झाल्या होत्या त्या मागासवर्गीय आयोगाच्या अहवालातनं सुधारून स्वतः पुन्हा नव्यानं बाजू मांडण्याचा राज्य सरकारचा हा प्रयत्न आहे आणि विनोद पाटील यांनीही या बाबतीत बाजू मांडण्याचा प्रयत्न केला आहे. त्यामुळे निश्चितपणे सध्या तरी हा राज्य सरकारला दिलासा म्हणावा लागेल, कारण क्युरेटिव्ह पिटिशन फेटाळलेली नाही आहे, त्यावर सुनावणी आहे आणि त्यामुळे निश्चितच आशा वाढलेल्या आहेत.
हम्म
कदाचित याचा निकाल होऊ सुद्धा येऊ शकतो अशा पद्धतीचा अंदाज याचिकाकर्ते व्यक्त करतायत.
हम्म
त्यामुळे आजच्या घडीला जेव्हा मराठा आरक्षण राज्यभरात पेटलेलं आहे, आरक्षणासाठी रान उठवल्या जाते, एक राज्य सरकारला मोठा दिलासा सुप्रीम कोर्टाकडनं मिळाला असं म्हणता येईल.
हम्म हम्म की विशाल, ह्या ही पुनर्विचार याचिका स्वीकारली गेल्यामुळे दिलासा मिळालेला आहे.
हेमाली.
आता निकाल नेमका काय येणार हे आपल्याला पाहावं लागणार आहे. मात्र लवकरच यामध्ये ही पुनर्विचार याचिका स्वीकारलेली असल्यामुळे लवकरात लवकर निकाल लागेल अशी अपेक्षा व्यक्त केली जाते. धन्यवाद विशाल, आपण दिलेल्या या सविस्तर माहितीबद्दल. चोवीस जानेवारीला सुप्रीम कोर्टात या पुनर्विचार याचिकेवर सुनावणी होणार आहे. सरन्यायाधीशांसमोर ही सुनावणी होणार आहे. न्यायाधीश संजय किशन कौल हे देखील यात असणार आहेत. तसंच न्यायाधीश संजीव खन्ना यांचाही यामध्ये समावेश आहे.